देवगड तालुक्यातून 3,31 लाखांचा अवैध खतसाठा जप्त, विक्रेत्यांवर गुन्हा दाखल. देवगड तालुक्यातील मौजे कातवणेश्वर येथे कृषी विभाग आणि स्थानिक पोलिसांच्या संयुक्त कारवाईत 3,31,00,000 रुपये किमतीचा अनधिकृत खत साठा जप्त केला आहे. या प्रकरणी कृषी सेवा केंद्राचे मालक राहुल राजेश जोईल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री नाईक नवरे यांनी दिली आहे. जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक यांना मौजे कातवणेश्वर येथील सुखकर्ता कृषी सेवा केंद्र या निविष्ठा केंद्राचे नजीकच्या शेतमांगरात कृषी सेवा केंद्राचे मालक राहुल राजेश जोईल, राहणार कुणकेश्वर, कातवणेश्वर, तालुका देवगड हे अवैधरित्या रासायनिक व सेंद्रिय खताचा साठा व विक्री करत असलेबाबत दिसून आले. संबंधितांना विचारणा केली असता त्यांच्याजवळ खत विक्रीसाठी आवश्यक परवाना नसल्याचे आढळून आले. त्यामुळे देवगड पोलीस ठाणे येथून पोलीस मदत घेऊन शेतमांगराची तपासणी केली असता त्यामध्ये Maharashtra bio fertiliser India private limited या कंपनीचे ब्राऊन गोल्ड ऑर्गॅनिक मॅन्युअर प्रत्येकी 50 किलो बॅग, प्रत्येक बॅगची किंमत 975 रुपये असे एकूण 156 बॅग, बॅग क्रमांक BG 01, उत्पादन तारीख एप्रिल 2025ची मिळून किंमत सुमारे रुपये 1,52,100. यारा फर्टिलायझर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे NPK 12-11-18 या ग्रेडची प्रत्येकी 25 किलो बॅग, प्रत्येक बॅगची किंमत 3200 रुपये असे एकूण 56 बॅग, बॅच क्रमांक 143604, उत्पादन तारीख 09/2024ची मिळून किंमत सुमारे रुपये 1,79,200 असा एकूण रक्कम रुपये 3,31,200 किमतीचा अवैध खतसाठा आढळून आलेला आहे. हा अवैध खतसाठा जी गु नी नी सिंधुदुर्ग यांनी स्थानिक पंच, पोलीस उपनिरीक्षक पोलीस ठाणे देवगड आणि कृषी अधिकारी पंचायत समिती देवगड यांच्या समवेत पंचनामा करून शेतमांगर वजा इमारतीचे मुख्य दरवाजास कुलूप लावून त्यावर सही शिक्क्यानिशी सील करून जप्त केलेला आहे. ही कारवाई अत्यावश्यक वस्तू कायदा 1955 आणि खत नियंत्रण आदेश 1985 मधील कायद्यानुसार करण्यात आली आहे.
या प्रकरणी संबंधित अनधिकृत खत विक्रेता यांच्या विरोधात संबंधित कायद्यानुसार देवगड पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृषी विभाग आणि पोलीस प्रशासन या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. कृषी विभागाच्या धडक कारवाईमुळे खताच्या अवैध विक्रीला आळा बसण्यास मदत होणार आहे. शेतकऱ्यांनी अधिकृत परवानाधारक दुकानातूनच खते खरेदी करावीत आणि खरेदी करताना पक्के बिल घ्यावे, तसेच कोणत्याही प्रकारच्या अवैध विक्रीबाबत माहिती मिळाल्यास कृषी विभागाला कळवावे, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयामार्फत करण्यात येत आहे. Number 1 Nirdhar News, Devgad.